मॅडम मला सरांच्या केबिनमध्ये जाताना दिसल्या. मॅडम नाराज दिसत होती म्हणून मला जरा विचित्रच वाटलं. मी देखील हळूच लपून त्यांच्या पाठीमागे गेलो. आतमधून कसला तरी विचित्र आवाज येत होता, जसं काय कुणाचं काहीतरी खूप दुखत असावं. तो आवाज तर मॅडमचाच होता. मग मी हळूच केबिनमध्ये डोकावून पाहिलं तेव्हा तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी खूप विचित्र दृश्य पाहिले. ते तर मॅडमचं दूध जोरजोराने. माझं नाव बाळू आहे. मी पूर्वी एका ऑफिसमध्ये शिपाई म्हणून काम करत होतो. पण तेथे एका मॅडमने माझी पप्पी घेतली म्हणून तिथल्या साहेबांनी मला दुसऱ्या ऑफिसवर काम करण्यासाठी पाठवले. आम्ही दोघांनी तर आमचं काहीच कुणाला दिसू दिलं नव्हतं. पण माहीत नाही की साहेबांना आमचं हे प्रकरण कसं काय माहीत झालं. त्या मॅडमलाच काही समजत नव्हतं. उठसूट कधी पण माझी पप्पी घ्यायची. तिच्यामुळेच मला साहेबांनी दुसऱ्या मोठ्या ऑफिसवर पाठवलं. तसा मी टेम्परवारीच काम करत होतो. त्या ऑफिसवर जवळजवळ 10 पुरुष कर्मचारी व 5 महिला कर्मचारी काम करत होत्या. त्यातील रुबी नावाची एक मॅडम दिसायला खूप सुंदर होती. जसं काय एखादी विदेशी मुलगीच असावा तशी ती दिसत होती. तिची वेणी तर जवळजवळ गुडघ्यापर्यंत येत होती. तिचे सोनेरी केस तिच्या गोऱ्या पान रंगावर खूप शोभून दिसत होते. माझ्या नव्या ऑफिसमधले बॉस तर तिच्यावर खूप मरत होते. पण रुबी कोणालाच भाव देत नव्हती. मला अधूनमधून असं वाटायचं की रुबी माझ्याकडे पाहत आहे की काय. माझ्या मनात वाटायचं ती माझ्यावरच मरत आहे. पण मी तिच्याकडे पाहिलं की ती दुसरीकडेच कुठेतरी पाहत बसायची. ऑफिसमध्ये निर्मला मॅडम खूपच बोलक्या होत्या. बाकीच्या मॅडम तर वयाने खूप जास्त होत्या. त्या कोणाकडे लक्ष देत नव्हत्या. आपलं काम आणि आपण भलं असं वागत होत्या. निर्मला मॅडम चक्क ऑफिसमध्ये बसून सर्वांसोबत गप्पा मारायच्या. त्या कुणालाच भीत नव्हत्या. निर्मला मॅडम दिसायला खूप जाड होत्या. साडीवर गोरा पान रंग त्यांना खूप शोभून दिसत होता. त्यांची उंची कमी होती पण दिसायला त्या गावरान मस्त दिसायच्या. मी आजपर्यंत एवढी मोठी छाती कुणाची पाहिली नव्हती, पण निर्मला मॅडमची छाती खूप मोठी होती. त्यांच्याकडे पाहिलं की आधी लक्ष त्यांच्या छातीकडे जात होतं. मी तरुण होतो म्हणून याबद्दल मला जास्त संवेदना वाटायच्या. आमच्याच पूर्ण स्टाफमध्ये अशोक सर खूपच चिकट होते. काही खर्च करायचं म्हणलं की त्यांच्या जीवावर यायचं. कुठे काही फुकट भेटतंय का याच्याच ते प्रयत्नात असायचे. रुबी मॅडमचा अर्धा डबा तर तेच खात होते. पण रुबी मॅडम त्यांच्याकडे एवढे लक्ष देत नव्हत्या. रुबी मॅडमचा तोच स्वभाव मला खूप आवडायचा. जेवणासाठी त्या कोणालाच नाही म्हणत नव्हत्या. मग मी एके दिवशी रुबी मॅडमला म्हणालो की मॅडम, तुमचं लग्न झालं आहे का?
त्यावर रुबी मॅडम म्हणाली की, अरे बाळू, तुला माझ्या गळ्यात काही दिसतंय का? मी म्हटलं नाही. मग मॅडम म्हणाली की, तुला एवढं कळत नाही का, मी अजून बिगर लग्नाची आहे. हे असं तिच्या तोंडातून ऐकल्यानंतर मला तर खूप आनंद झाला. जुन्या ऑफिसमध्ये मी कामाला होतो, तिथल्या एका मॅडमने मला तर फसवलं होतं. पण रुबी मॅडम तशी नव्हती, ती खूप इमानदार होती. असेच माझे दिवस ऑफिसमध्ये आनंदाने जात होते. पण एके दिवशी निर्मला मॅडमने त्यांच्या घराच्या समोरच्या अंगणातल्या आंब्याची कैरी खाण्यासाठी आणली होती. जेव्हा दुपारी जेवणाची वेळ झाली तेव्हा ती कैरी अशोक सरांनी पाहिली आणि निर्मला मॅडमकडून मागून घेतली. निर्मला मॅडमने आनंदाने ती कैरी अशोक सरांना दिली, कारण ऑफिसमध्ये सर्वांनाच माहीत होतं की अशोक सर तर फुकटा आहे. सर्व स्टाफ एक दुसऱ्यांबरोबर मित्रांच्या नात्याने आनंदाने राहत होता. अशोक सरांना अजून कैऱ्या पाहिजे होत्या, त्यांना घरी घेऊन जायच्या होत्या. अशोक सर म्हणाले की, अहो निर्मला मॅडम, तुमच्याकडे अजून कैरी आहे का? त्यावर मॅडम म्हणाली की, अशोक सर, आमच्या घराच्या अंगणात आंब्याचे खूप मोठे झाड आहे, मी तुम्हाला त्याच्या कैऱ्या आणून देईल. यानंतर दुसऱ्या दिवशी निर्मला मॅडमच्या लक्षातच राहिले नाही. तेव्हा अशोक सर त्यांना म्हणाले की, मॅडम, आपल्या कैऱ्या आणल्या का नाही तुम्ही? त्यावर मॅडम म्हणाली की, सर, माझ्या ध्यानात राहिले नाही, मी उद्या आणेल. त्यानंतर निर्मला मॅडमला त्यांच्या भाचीच्या लग्नाला जायचं होतं. त्यासाठी त्यांनी 15 दिवसाची सुट्टी घेतली होती आणि मॅडम आपल्या भाचीच्या लग्नाला गेली. अशोक सर तर अजून मॅडमची वाटच पाहत होता. पगारीचा एवढा पैसा येत होता, पण तो काही खर्च करत नव्हता. साधी कैरी सुद्धा त्याला बाजारातून घेऊ वाटत नव्हती. त्याला वाटत होतं की उगीच आपण पैसे खर्च करायचे आणि परत निर्मला मॅडम आल्या आणि त्यांनी कैऱ्या आणल्या तर त्या वाया जातील. म्हणून अशोक सरांनी त्या 15 दिवस वाट पाहिली. बाजारातून जाऊन त्यांनी कधी कैरी घेतली नाही. ते इतर बाजार करत पण कैरी घेत नव्हते, कारण त्यांना पक्क माहीत झालं होतं की निर्मला मॅडमच्या दारात आंब्याचे झाड आहे आणि त्या एक ना एक दिवस कैरी जरूर आणतील. मी शिपाई असल्यामुळे माझं सगळं लक्ष होतं. कोण माणूस कसा आहे हे मला आता चांगलं समजलं होतं. ती रुबी मॅडम तर कधी पण मी बाहेर बसलेलो असताना माझ्याजवळच येऊन बसायची. मलाही बरं वाटायचं, पण मी तिला काही बोलू शकत नव्हतो. मी तिची वाट पाहत होतो. मला वाटत होतं की तिनेच मला काहीतरी म्हणावं, काहीतरी चार प्रेमाच्या गोष्टी कराव्यात. असेच 15 दिवस निघून गेले. निर्मला मॅडमच्या रजा संपल्या होत्या. त्या ऑफिसवर परत आल्या. निर्मला मॅडम ऑफिसवर आल्याबरोबर अशोक सरांनी त्यांना कैऱ्याबद्दल विचारले.
तेव्हा निर्मला मॅडम खूप हसू लागल्या आणि म्हणाल्या की सर, तुम्ही अजून कैऱ्या खाल्ल्याच नाहीत का? अशोक सर सुद्धा मोठमोठ्याने हसू लागले. स्टाफमधील सर्वच जण हसत होते. सर्वांना अशोक सरांचा स्वभाव माहीत झाला होता. मग निर्मला मॅडम म्हणाली की अहो अशोक सर, आता त्या कैऱ्या राहिल्या नाहीत, आता त्याचे पार आंबे होऊन गेले आहेत. मी तुम्हाला उद्या आंबे घेऊन येईल. मग अशोक सर तर खूपच खुश झाले. आता त्यांना आंबे मिळणार होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मॅडम ऑफिसवर आली, पण कामाच्या दगदगीमुळे त्या आंबे आणायचं विसरून गेली. अशोक सर त्यांच्याकडे पाहत होते, पण त्या दिवशी ते काहीच म्हणाले नाहीत. परत तिसऱ्या दिवशी अशोक सरांनी त्यांना आंब्याबद्दल विचारले. मग तर निर्मला मॅडमने डोक्यालाच हात लावला. अशोक सर बाजूला गेल्यानंतर मॅडम माझ्याजवळ आली आणि म्हणाली की अरे बाळू, आता मी यांना आंबे कुठून आणून देऊ? मी जेव्हा गावाला गेले होते तेव्हा गल्लीतील मुलांनी सर्व आंबे आणि कैऱ्या दगडाने पाडल्या आणि खाऊन टाकल्या. आता झाडाला एक सुद्धा फळ नाही आणि अशोक सर तर आंब्यासाठी माझ्या मागे लागले आहेत. मला तर काहीच कळत नाही, आता काय करावं? तेवढ्यात अशोक सर तिथे आले आणि म्हणाले की निर्मला मॅडम, तुमचं काही खरं नाही. तुम्ही मला एवढे दिवस फक्त नादाला लावलं, आता मी तुम्हाला कधीच बोलणार नाही. त्यावर निर्मला मॅडम म्हणाले की अशोक सर, झाडाला आंबे राहिले नाहीत, ते गल्लीतील मुलांनी खाऊन टाकले, मी तरी काय करू? त्यावर अशोक सर म्हणाले की मला आता तुमच्या झाडाचीच आंबे पाहिजे आहेत, तुम्ही कुठूनही आणून द्या. तुम्ही मला फक्त नादाला लावलं. मॅडम, तुम्ही तर माझा विश्वासघात केला आहे. मी आता तुमच्या झाडाच्या आंब्यासाठी खूप दिवस थांबलो आहे. काहीही करून आज दुपारपर्यंत मला आंबे द्या. हे असं अशोक सरांचं बोलणं ऐकून तर स्टाफमधील सर्वांनी डोक्यालाच हात लावून घेतला. रुबी मॅडम तर तोंडावर हात ठेवून लपून छपून हसत होती. खरंच माझी रुबी मॅडम दिसायला खूप सुंदर दिसत होती. मला तर तिचं हसणं पाहून वेड लागलं होतं. दुपारी नंतर मी बाहेर पाणी भरू लागलो, कारण ऑफिसमध्ये पाणी पिण्यासाठी नव्हते. सर्व स्टाफ आपापलं काम कम्प्युटरवर करत होता. तेवढ्यात मी निर्मला मॅडमला अशोक सरांच्या कॅबिनमध्ये जाताना पाहिलं. निर्मला मॅडम मला कसल्या तरी टेन्शनमध्ये दिसत होती. मला जरा विचित्र वाटल्यासारखं झालं, म्हणून मी निर्मला मॅडमच्या पाठीमागे हळूहळू जाऊ लागलो. तेव्हा मला कॅबिनमधून कसले तरी आवाज येत होते, जसं काय कुणाचं काहीतरी खूप दुखत असावा. मी हळूच अशोक सरांच्या कॅबिनमध्ये डोकावून पाहिले, तेव्हा तर मला खूप मोठा धक्का बसला. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. मी असं दृश्य पाहिलं होतं की मला माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता.
निर्मला मॅडमचा साडीचा पदर खाली पडलेला होता आणि अशोक सरांचे डोके त्यांच्या छातीजवळ होते. संपूर्ण रूममध्ये काहीतरी आंबा खाल्ल्यासारखा आवाज येत होता. मी निर्मला मॅडमच्या चेहऱ्याकडे पाहत होतो. त्यांना खूप त्रास होत होता. तरी निर्मला मॅडम म्हणत होती की अशोक सर, पोटभर आंब्याचा रस पिऊन टाका. मग मी नीट लक्ष देऊन पाहिले तेव्हा अशोक सरांच्या डोळ्यावर एक पट्टी बांधलेली होती. म्हणजे ओढणीने अशोक सरांचे डोळे घट्ट बांधलेले होते. अशोक सर म्हणत होते की निर्मला मॅडम, दरवर्षी आंबे खूप गोड लागतात, पण यावर्षी तर चक्क दुधासारखे लागत आहेत. निर्मला मॅडम म्हणत होती, यावर्षी जरा आंबे पानचट झाले आहेत. तेवढ्यात माझ्या पाठीमागे मला कुणीतरी असल्यासारखा भास झाला. मी खूप घाबरलो, पण मी हळूच मागे वळून पाहिले तेव्हा ती रुबी मॅडम होती आणि माझ्याबरोबर रुबी मॅडम सुद्धा ते सर्व पाहत होती जे मी पाहत होतो. त्यानंतर रुबी मॅडम आणि मी तिथून बाजूला निघून गेलो आणि बाजूला जाऊन एका बाकडावर बसलो. रुबी मॅडम म्हणाली, किती निर्लज्ज आहे ही निर्मला मॅडम. मग मी त्यांना म्हणालो, रुबी मॅडम, तुम्ही निर्मला मॅडमला याविषयी जरा खडसावून विचारपूस करा. आपल्या ऑफिसमध्ये हे असं चालणार नाही. त्यानंतर अशोक सरांच्या कॅबिनमधून साडी व्यवस्थित करत निर्मला मॅडम बाहेर आली तेव्हा रुबी मॅडमने तिला बाजूला बोलावून घेतले. मी सुद्धा त्यांच्याबरोबर गेलो. रुबी मॅडम म्हणाली की निर्मला, हे काय आहे? आम्ही सर्व तुमचं पाहिलं आहे. तुम्ही चक्क अशोक सरांबरोबर काय करत होता ते आम्ही सर्व आमच्या डोळ्यांनी पाहिले आहे. हे ऐकताच निर्मला मॅडमच्या डोक्यावर घाम फुटला आणि त्या म्हणाल्या की खूप दिवसापासून अशोक सरांनी मला आंबे खायला आणायला सांगितले होते. आंबे तर कोठेच भेटत नव्हते आणि ते तर जिद्द पकडून होते की मला तुमच्या झाडाचे आंबे पाहिजे आहेत. मला सुद्धा खूप वाईट वाटत होतं. झाडाला आंबे असताना देखील मी त्यांच्यासाठी आणले नव्हते. मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले होते. अशोक सरांना खूप वाईट वाटेल म्हणून मी त्यांना म्हणाले की अशोक सर, तुम्ही तुमच्या डोळ्यावर ही ओढणी बांधा, मी तुम्हाला आणलेले 2 आंबे खाऊ घालते. त्यानंतर मी त्यांना माझ्या छातीचे गोड दूध पोटभर पाजले. दूध पिताना ते खूप खुश झाले होते. त्यांना तर ते आंबेच वाटत होते. मला त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून खूप बरं वाटलं. तसं माझ्या मनात काही पाप नव्हतं. तेव्हा त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी असं केलं. त्यांना यातलं काहीच माहीत नाही. अशोक सरांना वाटतंय की मी त्यांना आंब्याचा रस पाजला आहे. त्यांना यातलं सत्य काहीच माहीत नाही आणि तुम्ही देखील त्यांना यातलं काही सांगू नका. मग रुबी आणि मला निर्मला मॅडमने शपथ दिली. निर्मला मॅडम म्हणाली, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही याविषयी अशोक सरांना काही सांगू नका, नाहीतर ही गोष्ट त्यांना माहीत झाली तर ते मला आयुष्यभर बोलणार नाहीत. मग रुबी आणि मी हो म्हणालो. मी म्हणालो की निर्मला मॅडम, तुम्ही घाबरू नका, यातलं आम्ही काहीच कोणाला सांगणार नाहीत.
आम्हाला माहीत आहे की तुम्ही चांगल्यासाठीच असं केलं आहे. अशोक सरांच्या विचित्र स्वभावाला औषध नव्हतं, म्हणून तुम्ही यावर काहीतरी उपचार शोधला आहे. एक सुटकेचा श्वास सोडून निर्मला मॅडम आमच्यापासून निघून गेली. एवढी सुशिक्षित निर्मला मॅडम, त्यांनी देखील अशोक सरांचे मन राखण्यासाठी स्वतःच्या आबरूचा सुद्धा विचार केला नाही. निर्मला मॅडम गेल्यानंतर मी आणि रुबी एकमेकांच्या डोळ्यात पाहत होतो. मित्रांनो, जवळ खूप पैसा असून देखील काही लोक मक्खीचूस असतात, पण त्यामुळे आपला परिवार बऱ्याचशा आनंदापासून दूर राहतो. म्हणून माणसाने बचत करावी, पण एवढी देखील करू नये की ज्यामुळे आपल्या जवळच्या व्यक्तीला त्रास होईल. पैसा माणसासाठी आहे, माणूस पैशासाठी नाही. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? जर तुम्हाला ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.